नमस्कार. सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यांच्या जेव्हा कानावरती निरूपाचं वागणं पडतं तेव्हा मात्र त्यांच्या तळपायाची आग मस्तकात जाते. सुधाकर मोठमोठ्यानी देविका आणि पंकजला हाक मारतात. तेव्हा देविका म्हणते, बाबा काय झालं? तुम्ही अशा प्रकारे मला हाक का मारताय? तेव्हा सुधाकरराव कसलाही विचार न करता देविकाला फरफटत घराबाहेर ढकलतात आणि म्हणतात, देविका तुला या घरात राहण्याचा अधिकारच नाही. तेव्हा देविका बोलते, बाबा काय झालंय काय तुम्हाला? असं का वागताय तुम्ही माझ्याशी? तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, देविका मी तुला कितीतरी वेळा सांगितलंय, तू तुझ्या सासूच्या नादाला लागू नकोस, पण तुला मात्र तुझ्या सासूच्या नादाला लागायचंच असतं. तुम्हाला मीराला त्रास द्यायचा असतो ना, मग तुम्ही मीराला त्रास देण्यासाठी एवढ्या खालच्या थराला गेलात? लाज कशी वाटत नाही तुम्हाला? हे ऐकताच मोठ्यानी देविका बोलते, बाबा बस, तुम्ही माझ्यावरती उगाच कसलेही आरोप करू नका, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, तू काहीच केलं नाहीस? तू खरंच काही केलं नाहीस का? तू तुझ्या मनाला विचारलंस? आज तुम्ही मीराच्या आईला बोलावून जे काही जे काही करत होता ते योग्य होतं का? तेव्हा देविकाची मान खाली गेलेली असते. देविका काहीच बोलत नाही. देविका चांगलीच गप्प बसलेली असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी आजी बोलते, लाज नाही का वाटत? अरे सुधा नाही, ही लोकं कधी सुधारण्यातलीच नाही आहेत. खरं सांगायचं तर या लोकांना आहे ना सुधारण्याची संधीसुद्धा द्यायला नको. तुला कळतंय का? अरे या लोकांचा रागराग होतो मीरा आणि सत्याचं प्रेम बघून. काय निरूपा, बरोबर ना? तेव्हा निरूपा बोलते, गप्प बसा सासूबाई, प्रत्येक वेळेला येता जाता माझ्या मुलांना त्रास का देता? तेव्हा सुधाकरराव बोलतात, निरूपा गप्प बस, अगं निर्लज्ज बाई, तुला लाज कशी वाटत नाही? अगं स्वतःच्या मनाला विचार, सत्यासुद्धा तुझाच मुलगा आहे. अरे ती बिचारी पोर तुमच्याशी काहीच बोलत नाही आणि तुम्ही मात्र तिला नाही नाही ते बोलता. तिचा संसार मोडायला निघालात. मुळात तिचा संसार मोडण्याचा अधिकार तुला कोणी दिला निरूपा? तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे, मला या विषयावर अजिबात काहीच बोलायचं नाही. हो, मला ही मुलगी या घरात सून म्हणून नकोय. पनवती आहे पनवती, ही घरात आल्यापासून माझ्या घराचे रंगच बदललेत. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, गप्प बस, एवढीच जर का तुला काळजी वाटत असेल ना निरूपा, तर स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ती.
निरूपा, मला तुझ्या याच गोष्टीचा राग येतोय. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करण्यापेक्षा जरा दुसऱ्यांच्या मनाचा विचार कर, जेणेकरून तू स्वतःला सुधारशील. तेव्हा निरूपा बोलते, मला तर सुधारायचंच नाहीये आणि सुधारण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. तरीसुद्धा एक गोष्ट सांगते, ही पनवती मला या घरात नको. तेव्हा सुधाकरराव मोठ्याने ओरडतात, ही जर का पनवती तुला या घरात नको हवी असेल मला तुझ्यासारखी निर्लज्ज बाई या घरात नको.
तर
काय ना निरूपा, प्रत्येक वेळेला तुला सहन करत आलो, तुझ्या सगळ्या गोष्टी मी मान्य करत आलो, पण आता नाही. निरूपा, मला आता तुझ्यासारखी बाईच या घरात नको आहे. आत्ताच्या आता तू इथना चालती पड. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा लगेच आजी बोलते, का तुझ्या अंगाशी आलं तसं मिरच्या झोंबल्या का तुला? निरूपा, अगं जरा विचार करत जा. तू मीराच्या आईला बोलावलंस आणि नाही नाही ते बोललीस. अगं पण त्यांच्या भावनांचा विचार केलास का? आणि मुळात तुला कुणी अधिकार दिला ग? सत्याला तर तिच्यासोबत संसार करायचा आहे, तू का त्यांच्यामध्ये लुडबुड करतेस? तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला मला त्या दोघांचा संसारच बघायचा नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, बस झाला निरूपा, बस झालं. माझा हात उठायला मला भाग पाडू नकोस. जर का मी माझा हात तुझ्यावरती उचलला तर मात्र तुला कायमचं या घराबाहेर काढेन. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच बंद करा. तेव्हा लगेच देविका बोलते, बाबा काय चाललंय तुमचं? अहो तुम्ही त्या मीराला आणि त्या सत्याला न्याय मिळवण्यासाठी मला मला मात्र घराबाहेर काढताय. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, हो, कारण तू तुझ्या आईला तर बोलवणारच नाहीस. तुझा बाप तर काय फॉरेनला जाऊनच बसलाय, त्यामुळे तो तर काही येणारच नाही. मग डिरेक्टली मला तुझ्याशीच बोलायला पाहिजे ना. म्हणूनच तुला सांगतोय, आत्ताच्या आता तू माझ्या घरातून चालतं पडायचंस, कारण मला तुझ्यासारखी पनवती मुलगी या घरात नको.
तेव्हा लगेच
निरूपा बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, पनवती आणि माझ्या देविकाला? अहो तिचा बाप फॉरेनला आहे, फॉरेनला. त्याचे किती बिझनेस आहे तुम्हाला माहिती तरी आहेत का? त्यामुळे तुम्ही माझ्या देविकाला फॉर काही बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच आजी बोलते, ए निरूपा गप्प बस. अगं त्या देविकाने कधी तिच्या बापाला तरी मिळवून भेटवून दिलंय का तुला? अगं जरा विचार कर, ती देविका तर प्रत्येक वेळेला तुला सांगत असते. तेव्हा मात्र देविका बोलते, आजी तुम्ही असं का बोलताय? माझ्या डॅडना वेळ भेटत नाही म्हणून, नाहीतर मी कधीच त्यांना बोलावलं असतं. तेव्हा लगेच मीरा बोलते, असे तुझे डॅड कोणत्या बिझनेसमध्ये एवढे बिझी आहेत की त्यांना स्वतःच्या पोटच्या मुलीसाठी अजिबात वेळ नाही? देविका सॉरी, पण मला तुझ्या गोष्टीवरती अजिबात विश्वास नाही.
त्यावेळेला रिया बोलते, पुरे, खरं सांगायचं तर देविका मी सुद्धा तुला हेच बोलणार होती. मी या घरात आल्यापासून सारखं आपलं तुझ्या डॅडचं कौतुक ऐकलंय, पण तुझे डॅड नक्की कुठे आहेत हे तर आम्हाला माहितीच नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, ए रिया तू तर काल परवा आलेस, तू तर या गोष्टींमध्ये पडूच नकोस. तेव्हा लगेच आजी बोलते, का रिया या घरची सून आहे आणि सॉरी पण तिचा बाप कोण आहे माहिती आहे ना? कारण देविका तुझ्या तर बापाला आम्ही कधी भेटलोच नाही, पण रियाच्या भेटलोय. त्यामुळे रियाशी बोलताना जरा नीट बोल, नाहीतर तिचा बाप काय करेल हे माहिती नाही पडणार तुला. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झालं, हिच्या आईला काय बोलवली, तिच्याशी चार शब्द काय बोलले, तुम्ही तर घर डोक्यावर घेतलं. तेव्हा सुधाकरराव बोलतात, आई बस करा आता, आता भरपूर झालं, भरपूर काही सहन केलं, पण आता या बाईला मात्र मला सहन करायचं नाही. आणि लगेच सुधाकरराव निरूपाचा हात धरतात आणि तिला खेचत खेचत घराबाहेर काढतात. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो, ते खूपच चिडचिड करत असतात. त्याच वेळेला लगेच देविका म्हणते, पुरे झालं, तुम्ही सगळेजण माझ्यावरती चिडला आहात, पण जरा तरी माझा विचार करा, माझ्या मनाचा विचार करा, म्हणजे तुम्हाला समजेल की मी काहीच चुकीचं नाही वागत आहे. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, देविका आजपर्यंत तुला पाठीशी घालत आलो, तुझ्या सगळ्या चुका मी पाठीशी घातल्या, पण आता नाही या, आता मात्र देविका बस कर, तुझी ही नाटकं बंद कर. तेव्हा मात्र देविका चांगलीच गप्प बसलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराला न्याय देण्यासाठी सुधाकर रावांनी उचललेलं हे पाऊल योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.